प्रकाशा शहादा नंदुरबार शहराला जोडणाऱ्या गोमाई आणि तापी नदीवरील पुलांची अत्यंत दुरावस्था, 15 सप्टेंबरपर्यंत सुधारणा व दुरुस्ती न झाल्यास शेतकऱ्यांचा जनआंदोलनाचा इशारा. यावेळी शहादा बाजार समिती चेअरमन अभिजित पाटील यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. प्रकाशा शहादा आणि प्रकाशा नंदुरबार या मुख्य शहरांना जोडणाऱ्या गोमाई आणि तापी नदीवरील पुलांची अत्यंत दुरावस्था झाली. 15 सप्टेंबरपर्यंत त्यांची दुरुस्ती न झाल्यास मोठं जनआंदोलन करण्यात येईल, असा इशारा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी शेकडो शेतकऱ्यांसह अधिकाऱ्यांना दिला. नंदुरबार जिल्ह्याच्या अप्पर जिल्हाधिकारी अंजली शर्मा, महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाच्या कार्यकारी अभियंता रंजना दळवी यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी या पुलाची पाहणी करण्यासाठी आले होते. शेतकऱ्यांनी त्यांना गोमाई नदी पुलावरील दुरावस्थेबाबत चांगलंच धारेवर धरलं. पुलावर पडलेल्या मोठ्या खड्ड्यांमुळे वाहनचालकांना कसरत करावी लागते. अनेक निरपराध लोकांचे अपघात होऊन जीव गमावल्याचं शेतकऱ्यांनी निदर्शनास आणून दिलंय. नवीन पूल बांधले जातील तेव्हा होतील, मात्र सध्या या पुलांची तातडीनं दुरुस्ती होणे आवश्यक आहे. जर येत्या 15 दिवसात म्हणजे 15 सप्टेंबरपर्यंत डामरखेंडा येथील गोमाई नदी पुलाची आणि तापी नदी पुलाची दुरुस्ती झाली नाही तर जन आंदोलनाशिवाय दुसरा पर्याय नाही, असा स्पष्ट इशारा अभिजित पाटील यांनी अधिकाऱ्यांना दिला. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रामचंद्र पाटील, प्रकाशा विविध कार्यकारी सोसायटीचे माजी अध्यक्ष हरिदत्तू पाटील यांच्यासह परिसरातील शेकडो शेतकरी उपस्थित होते.
तसं तरी हात जोडून विनंती करतो, तेवढं तरी करून द्या आम्हाला.
कशाला विनंती करायची? त्यांच्या कर्तव्य आहे.
कर्तव्य आहे ते. त्यांच्यामुळे बळी पण जाऊन राहिले लोक.
कर्तव्य करत नाही ना मोठं भाई हे लोक.
झालं, त्यांना वाटत नाही थोडंफार, तर काय करणार आपण?
एकही रस्ता नाही.
त्यांना बोलून द्या ते
हा ठेकेदार आहे ना, काम चालू
मॅडम, मॅडम, या गोष्टीच्या साक्षीदार आहेत 3.5-4 वर्षापासून.
ब्युरो रिपोर्ट, कार्यकारी संपादक पंकज अहिरे, नंदुरबार.